panvelkaraंका जय महाराष्ट्र करून टाय चिपळ्यांबरोबर मृदुंग घेऊन मी गेले रेमटावक जय महाराष्ट्र लंच होम का. लंच होम तर अगदी हायफाय होता. बसुका गादियो उशियो होते आणि भिंती वैल्यान चित्रा मोरा रंगवलेली होती. साडवाग आणि मेवणे कोकम सरबत देऊन त्यांका गार केलंय. तावसर बाबल्यान चुलीत भाजलेलो खेकडो हाणून माका गरम केलंय. तंदुरी खेकडो, स्टफ बोंबील, प्रॉन्स कोळीवाडा, बंजारा कबाब बघून माझ्या अंगाची कायली झाली. प्रॉन्स कोळीवाडा चिल्लर पार्टीच्या हवाले करताच चिल्लर पार्टीन प्रॉन्स कोळीवाड्याक हवालदिल करून सोडल्यान. मगे मी चुलीत भाजलेलं कुर्लेची वाडी साडवाक दाखवलंय. नाही नाही म्हणून साडवान कुर्लेचो डेंगो मुरगळल्या आणि डेंग्याक आडकत्त्यात धरून करकरावल्यान. हय साडवान डेंग्याचो चावो घेताच मेवनेन थंय स्टफ बोंबलाक बोमटवल्यान. माझ्या वाट्याक इलेल्या चिकन बंजारा का मी वाट दाखवलंय. हय मोचेमारचा आसग्या कपाळावर चष्मो लावून मैत्रिणीसोबत मासाचे पार्टे करू गेला होता. मगे बाबल्यान आमका पापलेट थाळी, chicken thali, malvani कोळंबी थाळी, वराडी mutton thali हाडून दिल्यान. मेवण्याक पापलेट थाळी देताच मेवण्यान पापलेटाक चिमटो काडल्यान. हय साडवान वड्याक पाच वेळा डुबकवून mutton thali मटकावल्यान. मी हय काळा चिकन आणि तांबड्या पांढऱ्या.